शंभूराजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाला बहुजनांना शिक्षणाची सोय करणारे महात्मा ज्योतिराव फुले, तुम्हा आम्हाला संविधानिक अधिकार मिळवून देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तमाम मराठी माणसाचा स्वाभिमान जागा करणारे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः मानाचा मुजरा करून मी या प्रचार सभेला सुरुवात करतो. मित्रो, नागेश पाटील आष्टीकर साहेब हे हिंगोली मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर साहेब आहेत व त्यांची निवडणूक निशाणी आहे मशाल, मशाल आणि मशाल. मशाल चिन्हासमोरील बटन दाबून नागेश पाटील आष्टीकर साहेब यांनाच प्रचंड मताने विजय करावं हे सांगण्यासाठी म्हणून आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. मित्रो, ही मशाल बघितल्यानंतर आम्हाला साडेतीनशे वर्षापूर्वीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवतो. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी लढायला जायचे त्यावेळी अंधाराच्या मोहिमा करायचे. त्याच अंधाराच्या मोहिमाच्या मोहिमेमध्ये वाटा शोधण्यासाठी हीच मशाल त्यांना साथ द्यायची. त्याच मशालीच्या जोरावरती ते गड किल्ले जिंकायचे. हीच मशालीच्या जोरावरती आपण हा हिंगोली लोकसभेचा गड जिंक जिंकणार आहोत आणि हा आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे आणि निश्चित पद्धतीने आपण हा गड जिंकणारच आहोत. त्या मशालीची जी आग आहे ही भगवी आहे आणि या भगव्याला आपल्याला जाणायचं आहे. जय भवानी, जय भवानी. मित्रो, तुमच्या आमच्या मनामनामध्ये राम आहे. राम आहे की नाही तुमच्या मनामध्ये? प्रभू श्री रामाला मानतात की नाही? प्रभू श्री रामाला मानणारे आपण सर्वजण आहोत, पण तुमच्या हाताला काम देखील पाहिजे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम जर कोणी करणार असेल तर आपण करणार आहोत महाविकास आघाडीच्या माध्यमातून. मित्रो, लोकांच्या रोज पोट पोटाचा प्रश्न मिटला पाहिजे. कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळी कोरोनाचा काळ होता त्यावेळी कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळी तरुणांना ज्यावेळी उपासमारीची वेळ होत होती, कामधंदे बंद होते, त्या त्यावेळेस शिवभोजन थाळीसारखी व्यवस्था जर कोणी केली असेल तर ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केली. शिवभोजन थाळीच्या माध्यमातून हजारो रुग्णांना, हजारो नागरिकांना त्या ठिकाणी शिवभोजन थाळी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर मोफत राशन उपलब्ध करून दिलं. हे नेतृत्व एक कुटुंब म्हणून जबाबदारी जर कोणी स्वीकारली असेल तर ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वीकारली. असं तुमच्यासारख्या आपल्या कुटुंबाची जर जबाबदारी जर स्वीकारणारा एक नेतृत्व असेल आणि त्या नेतृत्वावर चालणारं, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जर चालणारे असतील तर ते म्हणजे नागेश पाटील आष्टीकर साहेब आहेत. म्हणून नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना तुम्ही प्रचंड मताने निवडून द्यावं ही विनंती मी तुमच्या समोर करतो. नागेश पाटील आष्टीकर साहेब कोण आहेत? नागेश पाटील आष्टीकर साहेबांना एक धार्मिक कार्यामध्ये रमणारा व्यक्ती होता. अनेक मंदिरांना सभा मंडप त्यांनी दिली. दिली की नाही तुमच्या तिकडं? अनेक मंदिर मंदिरांना त्यांनी सभा सभा मंडप दिली. त्याचबरोबर रुग्णांच्या रुग्णसेवेचे काम केलं. त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आरोग्य शिबिराचा कॅम्प घेतला, मोतीबिंदूचे कॅम्प, मोतीबिंदूचे ऑपरेशन त्यांनी मोफतमध्ये करून दिले. त्याचबरोबर स्त्रियांच्या रुग जे काही आजार असतात त्या आजारांचे निदान करून त्यांचे ऑपरेशन करून देण्याचं काम देखील नागेश पाटील आष्टीकर साहेब यांनी केलेले. असा तुमच्या आमच्यामध्ये सर्वसामान्यांच्या गरजांना काम कामी पडणारा नेतृत्व म्हणून नागेश पाटील आष्टीकर साहेब हे नेतृत्व आहे, म्हणून त्यांना तुम्ही प्रचंड मताने विजय करावा ही विनंती मी तुमच्यासमोर करतो. मित्र हो, आमच्या ठिकाणी या ठिकाणी समान काम समान वेतन हा कायदा असताना या ठिकाणी आपल्याला समान काम समान वेतन अशा पद्धतीचा कायदा असताना त्या ठिकाणी अशा कायद्याचं पालन होताना दिसत नाही. कंत्राटी कामगार आहेत, ते कंत्राटी कामगार त्या ठिकाणी सरकारी कर्मचारी सरकारी कार्यालयामध्ये काम करतात, शाळेमध्ये काम करतात, रुग्णालयामध्ये काम करतात किंवा इतर ठिकाणी काम करतात. त्या कामगारांना त्या ठिकाणी समान काम कामाच्या पद्धतीमध्ये वेतन दिलं जात नाही. त्याचबरोबर समान कामाच्या पद्धती वेतन दिलं जात नाही, हे देखील आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागेल. त्याचबरोबर आपल्याला घटनेनं अधिकार दिलेला आहे, आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे, महिलांचा संरक्षणाचा अधिकार दिलेला आहे, आपल्याला भाषण स्वातंत्र्य इत्यादी संबंधीचे स्वातंत्र्याचे अधिकार दिले आहेत. पण हे स्वातंत्र्याचे अधिकार आपल्याला पालन होताना दिसत नाहीत. मग जर हे होताना दिसत नसतील तर आपलं संविधान धोक्यात आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. जर संविधान धोक्यात असेल तर आम्हाला आमच्या नागरी हक्काचं संरक्षण करण्यासाठी म्हणून आपल्याला एकत्र यावं लागेल. आणि मग या नागरी हक्काच्या संरक्षणासाठी तुम्हाला आम्हाला हे वाचवण्यासाठी म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येऊन नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना प्रचंड मताने विजय करावा लागेल. आणि त्यांची निवडणूक निशाणी आहे मशाल, मशाल आणि मशाल. आई जगदंबा देखील आपल्या सोबत आहे, तुळजा भवानी साक्ष आहे आणि तुळजा भवानी आपल्याला या गो-, मशालीच्या गोंधळाला येईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे वाढत चाललेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.